सारी बगाई बगरे कर सको तो अपनी वाणी, कर सको तो अपनी वाणी वाणी. इस भारत के मशहूर और मारूफ फनकार आदरणीय प्रकाश नाथ जी पाटनकर नागपुर से लिखते हैं क्या कि कर सको तो अपनी वाणी में असर पैदा करो, रुख हवाओं का बदल दो, हुनर पैदा करो. तुम्हें इज्जत से जीना है इस देश में अगर तो साथियों हर घर घर में एक अंबेडकर पैदा करो, एक अंबेडकर पैदा करो.
हर घर में एक अंबेडकर पैदा करो.
क्या बात है. आणि म्हणून बांधवानो, नीच नीतीचा कापू गळा. वामनदादा लिहितायत, काय लिहितायत, काय लिहितायत वामनदादा? नीच नीतीचा कापू गळा, कापू गळा, आणि त्या रक्ताचा लेऊ टिळा. बना नीच नीतीचा कापू गळा, त्या रक्ताचा लेऊ टिळा, नीच नीतीचा कापू गळा. माय माऊल्यानो, एखाद्याच्या नरडीवर बसण्याची ताकद ठेवा, हल्ला नाही पाहिजे हरामखोर. अरे नीच नीतीचा कापू गळा,
नीच नीतीचा कापू गळा, नीच नीतीचा कापू गळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा, त्या रक्ताचा लेऊ टिळा.
नीच नीतीचा कापू गळा, त्या रक्ताचा लेऊ टिळा. अग मंजुळा, अग मंजुळा, आग मंजुळा. असे जसे मी प्रेमानं सूर लावते तसा लाड नाही करायचा त्याचा. नीच नीतीचा कापुगळा,
नीच नीतीचा कापुगळा, नीच नीतीचा कापुगळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा, त्या रक्ताचा लेऊ टिळा.
आग मंजुळा, आग मंजुळा, आग मंजुळा, पाजळ आपला वेळान चल गरना.
मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी, मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी, पाजळ आपला विळान चल गरनामधी, मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी.
ताली वाजवा. नीच नीतीचा कापुगळा,
नीच नीतीचा कापुगळा, नीच नीतीचा कापुगळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा, त्या रक्ताचा लेऊ टिळा,
त्या रक्ताचा लेऊ टिळा. आग मंजुळा, ए मंजुळा, नीच नीतीचा कापुगळा आणि त्या रक्ताचा लेऊ टिळा. न मंजुळा, आग मंजुळा, पाजळ आपला वेळान चल गरना.
मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी, मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी, मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी, मंजुळा पाजळ आपला विळान चल गरनामधी.
बहुत अच्छे. अगं मंजुळा, पाजळ आपला विळान चल ग रानामध्ये का? अगं ढोल ढपुले पुरुष आपले बांगडीत गुंतले ग,
बांगडीत गुंतले ग, बांगडीत गुंतले ग, बांगडीत गुंतले ग.
ढोल ढपुले पुरुष आपले बांगडीत गुंतले ग, ढोल ढपुले पुरुष आपले बांगडीत गुंतले ग. मटण खाऊ खाऊ ह्या सटच्या सट आणि कामाचं काहीच नाही, कामाचं एकही नाही. काय माय हाय का कामाचं एक तरी? नुसतंच. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला जातो, कार्यक्रमाचे कार्यकर्ते वेगळेच राहतात आणि दुसरेच येऊन मी घेतलेलं आहे बरं. आणि आपलंच योगदान आहे त्याच्यामध्ये सगळं. मेन मीच आहे, प्रत्येक जण म्हणतो मेन मीच आहे, आणि जेव्हा तिथं करायची वेळ येते ना तेव्हा कोणीच नसतं. म्हणून वामन दादा लिहितात, ढोल ढपुले पुरुष आपले बांगडीत गुंतले,
बांगडीत गुंतले ग, बांगडीत गुंतले ग, बांगडीत गुंतले ग.
अन उरले सुरले हत्तीवाले सांगडीत गुंतले ग,
सांगडीत गुंतले ग, सांगडीत गुंतले ग, सांगडीत गुंतले ग.
जो मतयांचा झाला शिळा, शिळपट तोंडही असे येतात एक एक. जोमत यांचा झाला शिळा अन कुठं दिसना झेंडा निळा. परिस्थिती बघतो आम्ही, जयंतीची परिस्थिती, प्रचाराची परिस्थिती. कामापुरते झेंडे वापरतात, पुन्हा झेंडे कोणाच्या पायात असते, कोणाच्या नालीत असते.